नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर, सर, हा. पाणी, पाणी, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
पाणी द्या सर,
पाणी द्या हो सर. सर, असं चांगलं दाबा, दाबा.
सर, काय होत नाही, तेवढं हे करू नका. अंदाजानं. हा, करा, करा. हसू नका, हसू नका.
पाय, पाय सरळ करा ना, पाय. पाय सरळ करा, पाय, काय होत नाही सर,
काय
काय होत नाही, काय नाही.
गडबड करू नका.
विक्रम काळेचं करायचं काय? दादाचं करायचं काय? भुसेचं करायचं काय? फडणवीसचं करायचं काय?
पाणी द्या, पाणी द्या.
पाणी द्या, पाणी.
पाणी द्या. व्हिडिओ करा, व्हिडिओ करा. पाणी पाजा ना.
हो, बाहेर करायला, करायला.
हो मॅडम, सगळे या.
जा सगळे जा. महिला वर्ग कमीच आहे. हा, अगोदरच कमी आहे. भावी पिढी घडवणारा शिक्षक.
ही वेळ येते असं.
उन्हाच्या तीव्रतेमुळे थोडा अंगाची लाई लाई होऊन झटका आलेला आहे.
सर, व्यवस्थित बसा ना.
नाही, नाही.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.